नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगरीत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे शानदार उद्घाटन. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी नामवंत पैलवानांचे आगमन. आमदार संग्राम जगताप. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील विजेत्यास मानाची चांदीच्या गदेबरोबरच माझ्या वतीनं थार ही अलिशान चारचाकी गाडीही देण्यात येणार आहे. तसेच उपविजेत्या कुस्तीगीरास बोलेरो चारचाकी गाडी देण्यात येणार आहे. यावर्षी नगरमध्ये होणारी वरिष्ठ माती व गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती व या स्पर्धेत तृतीय क्रमांकावर असलेल्या स्पर्धकालाही खास बक्षिसे दिली जाणार आहेत. माती विभागात 9 आणि गादी विभागात 9 अशा 18 गटांमध्ये ही स्पर्धा होत आहे. त्यामुळे या सर्व गटांमधील प्रत्येक विजेत्याला एक बुलेट, उपविजेत्याला स्प्लेंडर मोटरसायकल आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्याला अर्धा तोळा सोन्याची अंगठी अशी बक्षिसे दिली जाणार आहेत. या बक्षिसांसाठी थार मोटार, बोलेरो कार तसेच 18 बुलेट, 20 स्प्लेंडर आणि 30 सोन्याच्या अंगठ्या सज्ज ठेवण्यात आल्या आहेत, अशी माहिती कुस्तीगीर संघटनेचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी दिली. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे शानदार उद्घाटन करण्यात आलं. वाडिया पार्क मैदानावर उभारण्यात आलेल्या कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरीमध्ये भव्य व आकर्षक व्यासपीठ, प्रवेशद्वार तसेच 4 आखाड्यांसाठी रेसलिंग प्लॅटफॉर्म उभारण्यात आला आहे. प्रवेशद्वार व व्यासपीठास खास शिवकालीन स्वरूप देण्यात आलं आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी संपूर्ण राज्यातून नामवंत पैलवानांचे आगमन नगर शहरात होण्यास आज सकाळपासून सुरुवात झाली आहे. आज सायंकाळपासून माती व गादी दोन्ही प्रकारात कुस्त्यांच्या थरारास सुरुवात झाली आहे. 100 बाय 45 फुटाच्या किल्ल्यांच्या बुरुजाच्या प्रतिकृतीचे भव्य व्यासपीठ उभारलं आहे. त्यावर जिजामाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमा लावण्यात आल्या आहेत. मुख्य व्यासपीठावर 100 प्रमुख पाहुण्यांची आसन व्यवस्था करण्यात आली आहे. मुख्य व्यासपीठाशेजारी दोन्ही VIP व्यासपीठ उभारण्यात आले असून त्या ठिकाणी प्रत्येकी 50 VIPंची आसन व्यवस्था करण्यात आली आहे. स्टेजसमोरील रेसलिंग प्लॅटफॉर्मवर मातीचे व गादीचे 4 आखाडे तयार करण्यात आले आहेत. अहिल्यानगरीत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी देशभरातील कुस्ती शौकीनांची गर्दी केली होती. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन प्रसंगी माजी आमदार अरुणकाका जगताप, पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, आयुक्त यशवंत डांगे, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे खजिनदार शिवाजी चव्हाण, सचिव संतोष भुजबळ, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, पैलवान मोहन गुंजाळ, सचिनभाऊ जगताप, महेंद्र भैया गंदे, बाबासाहेब सानप, अभय आगरकर, ज्ञानेश्वर रासकर, संतोष गोंधळे, पैलवान सुभाष लोंढे, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक संजय चोपडा, धनंजय जाधव, गणेश कवडे, निखिल वारे, बाळासाहेब पवार, अजय चितळे, विनीत पाऊलबुद्धे, प्रकाश भागानगरे, पैलवान संभाजी लोंढे, पैलवान महेश लोंढे, दादा पांडुळे, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले, कार्यालयीन प्रमुख निलेश मदने, संतोष लांडे, विशाल पवार, पैलवान मनोज फुले, वैभव ढाकणे, सोनू घेबुड, अतुल कावळे, निलेश हिंगे, नगरसेवक पैलवान शिवाजी कराळे, अजय आजबे, पोपट शिंदे, किरण निकम, उमेश भागानगरे आदी उपस्थित होते.
आणि हलगीचा नाद आपल्या या मैदानावरती घुमतोय. हलगी म्हणजे हलगी वादक विनंती आहे, आपण एकदा राऊंड मारून यावं आणि एक वातावरण जे ऊर्जादायी वातावरण करावं या आमच्या सर्व हलगी वादकांसाठी आणि सर्व कुस्ती शौकीनांसाठी.
काळ्या छाती
या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व पैलवान, त्यांचे वस्ताद, त्यांचे कोच, त्यांचे मार्गदर्शक आणि तुम्ही सर्व प्रेक्षक, सर्व पत्रकार बंधू, पाठीमागं भगिनी सुद्धा आलेल्या, त्यांचाही मी या ठिकाणी आणि आमच्या अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं आपल्या या स्पर्धेचे स्वागताध्यक्ष, या शहराचे भाग्यविधाते आमदार आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो.
या भूमीमध्ये आज ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार या वर्षी संपन्न होती. आपलं जसं नगरचं आणि कुस्तीचं नातं फार जुनं आहे, अनेक मल्ल नगरच्या भूमीत देखील घडलेले आहे. आणि आता हे तसं पाहायला गेलं तर 2014 मध्ये एकदा महाराष्ट्र केसरी झाली, त्याच्या पूर्वी एकदा झाली आणि आता 2025 हे तिसरं वर्ष आपलं आहे की महाराष्ट्र केसरी या वर्षी या ठिकाणी या भूमीमध्ये संपन्न होती. त्यामुळं ह्या स्पर्धा जरी संपल्या तरी कुस्तीमधलं कार्य, पैलवान मंडळींमधलं कार्य हे आपल्याला सातत्याने पुढच्या काळामध्ये सुरू ठेवावं लागणार आहे. कारण जो मनुष्य हा मातीशी जोडला जातो तो एक चांगल्या रीतीने समाजामध्ये एक पुढच्या काळामध्ये संस्कार देखील भरपूर जात असतो आणि ज्याला संस्कार मिळतात तो मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होत असतो. कारण की कुस्तीमध्ये जो पैलवान असतो, जो तालीम करतो, त्याला वस्ताद पहिले शिकवतात की समोरचा वडीलधारी माणूस आला तरी त्याच्या पाया पडलं पाहिजे. त्यामुळे ही पाया पडण्याची परंपरा कुस्तीच्या लाल मातीतून मिळते आणि ती प्रेरणा मनुष्य प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे घेऊन जात असतो. त्यामुळे कुस्तीतला लाल मातीचा मनुष्य हा कुठल्याही क्षेत्रात असो तो मोठा होत असतो. आणि असे अनेक उदाहरणं हे महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून देशामध्ये प्रसिद्ध असणारा खेळ हा कुस्तीचा खेळ आहे, पण हा महाराष्ट्रामध्ये याला एक फार मोठं वेगळं महत्व आहे. त्यामुळं जसं आज या महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्या माध्यमातून आता आरक्षण मिळतंय, क्रीडा क्षेत्रामध्ये आरक्षण मिळतं. जो महाराष्ट्र केसरी होईल त्याला शासनामध्ये, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमध्ये नोकरी मिळते. पण आता पुढच्या काळामध्ये योगेश भाऊ आपल्याला मागणी करावं लागणार आहे सरकारकडे की महाराष्ट्र केसरी आता नोकरी मिळतेच, पण तो दुसरा येईल, जो तिसरा येईल, याला देखील कुठेतरी सरकारने शासन सेवेमध्ये रुजू करून घेतलं पाहिजे, अशी एक मागणी आपल्या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये पैलवान म्हटलं तर त्याला अगदी तुम्हाला सांगतो हालाकीची परिस्थिती असते. ग्रामीण भागामधला एखादा मल्ल असेल त्याला इथं खुराक पाण्याची व्यवस्था नसते, त्याला राहण्यापासून खाण्यापासून सगळ्या सुविधा ज्या कुठेतरी अनेक लोक स्पॉन्सर म्हणून त्या ठिकाणी गावकरी असतील, काही दानशूर मंडळी असतील, हे प्रयत्न करत असतात. त्याला तो एक त्याला खर्चाचा एक चांगला एक भाग.
आपल्याला खरोखर अभिमान वाटावा या जिल्ह्यासाठी असं एक भव्य दिव्य नियोजन संग्राम भैयांनी आज करून दाखवलेलं आहे. हीच भव्यता अजून पुढे आपल्याला 2 तारखेपर्यंत टिकवायची आहे. सर्व खेळाडूंची व्यवस्था आणि सर्व रेफरींची व्यवस्था देखील अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी केलेली आहे. गेल्या 4 दिवसापूर्वी पालकमंत्री महोदयांनी आम्ही एकत्र येऊन इथे नियोजन आढावा पण घेतला होता. त्यावेळी खूप सुंदर प्रकारे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या वाडिया पार्कचं कायापालट करण्याचा देखील आम्ही संकल्प केलेला आहे. मगाशी संग्राम भैयांनी सांगितलं आपल्याला की साधारणतः 51 कोटीचा प्रस्ताव आपला मंजूर झालेला आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा आपण क्रिकेट लेवल मॅचेस देखील घेण्याच्या तयारीत आम्ही आहोत. त्या प्रकारे त्याची नियोजन देखील चालू आहे. एकंदरीत या शहराला, या जिल्ह्याला जसे भौगोलिक विस्तार महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा आहे, त्याच विस्ताराप्रमाणे येथील संकुल देखील मोठा व्हावा हा देखील आमचा प्रयत्न आहे. या व्यतिरिक्त वेळोवेळी जे काही संग्राम भैयांनी या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्याची वैविध्यता आणि नाविन्यता दिसून आलेली आहे आणि त्यामुळे त्यांची लोकप्रियता देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढते आहे. खास करून तरुण खेळाडूमध्ये त्यांची लोकप्रियता खूपच मोठी आहे. आपल्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रभरातून आलेल्या सर्व माझ्या पैलवान मित्रांना देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि स्वागत करतो. आणि पुढचे 4-5 दिवस जिल्हा प्रशासनाकडून आपल्याला जी काही मदत लागेल या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी निश्चितच आम्ही देऊ असे मी आपल्याला आश्वस्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.